यानंतरची बातमी नांदेडमधली आहे. नांदेडमध्ये काँग्रेस नेते Shamim Abdullah यांना आलेल्या ईडीच्या कथित नोटिशीमुळे आता एकच खळबळ माजली आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक नेत्यांवर ईडीच्या धाडी सुरू आहेत. या दरम्यानच आता काँग्रेसचे माजी स्थायी समिती सभापती Shamim Abdullah यांना ईडीनं नोटीस पाठवल्याचं समोर आलेलं आहे. मात्र पाठवलेली ही नोटीस बनावट असल्याचा दावा Shamim Abdullah यांनी केलाय. या नोटिशी संदर्भात ईडीच्या मुंबई कार्यालयात Shamim Abdullah यांनी चौकशी केली, मात्र चौकशीनंतर नोटीस पाठवली नसल्याचा दावा त्यांनी केलाय. या बनावट नोटिशीबाबत Shamim Abdullah यांनी इतरावा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. माजी आमदार आणि रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांनी बीआरएस अर्थात भारत राष्ट्र समिती पक्षात प्रवेश केलाय. हैदराबादमध्ये जाऊन तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत हर्षवर्धन जाधव बीआरएस पक्षात दाखल झाले. हर्षवर्धन जाधव यांच्या पक्षप्रवेशानंतर के चंद्रशेखर राव यांची लवकरच छत्रपती संभाजीनगर शहरात भव्य सभा घेणार असल्याचं समजतंय. भारत राष्ट्र समितीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर हर्षवर्धन जाधव यांच्याकडून दानवेंसह भाजपावर टीका होण्याची शक्यता आहे. तसंच गेल्या वेळेला लोकसभा निवडणुकीत जाधव यांच्यामुळे शिवसेनेचे तत्कालीन उमेदवार चंद्रकांत खैरे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत जाधव यांनी रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतल्यास याचे मोठे राजकीय पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव हैदराबादमध्ये यांचा के चंद्रशेखर राव तेलंगणाचे मुख्यमंत्री यांच्याशी भेट घेऊन भारत राष्ट्र समितीमध्ये यांनी प्रवेश केला आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आगामी काळामध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकी लढविण्याच्या अनुषंगाने औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एक भव्य सभाचा आयोजन करण्यात येत आहे. त्या सभेमध्ये आणि त्या पक्षप्रवेश मेळाव्यामध्ये औरंगाबाद शहर व जिल्ह्यातील अनेक वेगवेगळ्या पक्षातील नगरसेवक, नगरसेविका यांचाही देखील पक्षप्रवेश होणार आहे.